आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
राज्यात सध्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी हाहाकार माजला आहे. शेतं उद्ध्वस्त झालीत, जनावरं वाहून गेली आणि गावोगावी नागरिकांचा संसार पाण्यात बुडाला आहे. घरातील चूल विझल्या आहेत, अंगण पाण्याखाली गेले आहेत, तर लहान मुलांचे शाळेचे पुस्तकही वाहून गेली आहेत. अशा वेळी गावकऱ्यांचे डोळे पाणावलेले, ओठांवर वेदना, तर मनात उद्याचा प्रश्न. या दुःखद प्रसंगात खटाव तालुका युवक Congress पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावली. तालुका अध्यक्ष माननीय श्री आण्णासाहेब काकडे साहेब यांच्या पुढाकारातून रिधोरे, तालुका Madha, जिल्हा सोलापूर येथे पूरग्रस्त कुटुंबांना मदत पोहोचवण्यात आली. त्यांच्यासोबत गणेशवाडीचे माजी सरपंच अंकुश राऊत आणि युवा नेते विकास गलंडे यांनी खांद्याला खांदा लावून मदतीचे साहित्य वाटप केले. गावात मदत पोहोचली तेव्हा अनेकांनी हळहळ व्यक्त केली, आमचा संसार वाहून गेला, आता नव्याने जगायचं कसं? पण त्याचवेळी हातात जीवनावश्यक वस्तूंची बॅग मिळताच त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला दिलासा पाहून कार्यकर्त्यांच्या डोळ्यातही अश्रू दाटले. मदत साहित्यांमध्ये कपडे, चप्पल, तेल, साबण, गहू, ज्वारी यांसारख्या रोजच्या जगण्याला आवश्यक वस्तूंचा समावेश होता. एका वयोवृद्ध महिलेनं डोळ्याच्या कडांना पदर लावून सांगितलं, देवा, आमचं सगळं गेलं, पण ही मदत म्हणजे जगण्याला नवा आधार आहे. लहान मुलांना नवीन चप्पल मिळाल्या, कपडे मिळाले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं निरागस हास्य पाहून संपूर्ण गावाला क्षणभर तरी दिलासा मिळाला. माननीय आण्णासाहेब काकडे यांनी यावेळी सांगितलं, पूरग्रस्त बांधवांच्या दुःखात आम्ही त्यांच्या सोबत आहोत. त्यांचा संसार पुन्हा उभा राहेपर्यंत युवक Congress त्यांच्या मदतीसाठी तत्पर असेल. ही वेळ धैर्याने पार करायची आहे आणि त्यासाठी आमचा हात कायम सोबत असेल. अशा प्रकारे संकटाच्या काळात युवक Congress ने दाखवलेली मायेची भावना ही पूरग्रस्त कुटुंबांसाठी जगण्याची नवीन आशा ठरली आहे. खरंच माणुसकीचं नातं जेव्हा हात देतं तेव्हा काळोखातही उजेड निर्माण होतो, याचा प्रत्यय या मदत कार्यातून आला आहे.
आज आम्ही खटाव तालुका युवक Congress च्या वतीनं आज या ठिकाणी पूर परिस्थितीमध्ये Madha तालुक्यामध्ये रिधोरे गावामध्ये या ठिकाणी आम्ही अ, आलेलो आहे आहे आणि या ठिकाणी आम्ही अ, ह्या लोकांची घरं पाण्यामध्ये गेलीत, इथली जनावरं मेलीत आणि अशा वाईट काळामध्ये कुणीतरी मदतीला धावून यायला पाहिजे. तर या ठिकाणी आम्ही विचार केला आणि खटाव तालुका युवक Congress च्या वतीनं आम्ही या ठिकाणी साखर, अ, तांदूळ, लहान मुलांना कपडे, मोठ्या मुलींना कपडे, त्यानंतर महिलांना साड्या, इ- सर्वांनाच जे काय आमच्या पद्धतीने देता येईल तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अजूनही या गावाला काय मदत हवी असल्यास आम्हाला संपर्क करा. आम्ही शंभर टक्के आमचा राष्ट्रीय Congress पक्ष तुमच्या बरोबर असेल एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.